सर, गणेश नाईक असं म्हणालेले आहेत ठाण्यामध्ये की बिल्डरांचं राज्य आहे महानगरपालिकेमध्ये, पंधरा टक्के राजकारणी आणि दहा टक्के अधिकारी हे नालायक आहे असं ते असं ते म्हणालेले आहेत.
हां हां हां
अ, आणि कुठेतरी एकनाथ शिंदे यांना अ, नाव न घेता ते अ- लक्ष करण्याचा प्रयत्न.
नाव न घेता नाव न घेता टीका केली आहे.
नाही, याच्यावर मी अनेक वेळा सांगितलंय की एकनाथ शिंदे साहेबांना डायरेक्टली इनडायरेक्टली टीका करून काही फरक पडत नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये त्यांचं नेतृत्व, त्यांचं कर्तृत्व हे महाराष्ट्राच्या स्तरावर नाही, देशाच्या स्तरावर सिद्ध केलं आहे. त्याच्यामुळं युती असेल किंवा आरोप प्रत्यारोप असतील याची दखल देवेंद्रजी किती घेतात किंवा देवेंद्रजींनी खरं तर याच्याबद्दल बोललं पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं नवी मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये राजकारण केलं जातं आहे हे महायुतीला पोषक आहे असं मला वाटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की शिंदे साहेबांवर कोणी आगपकड केली तरी शिंदे साहेबांचा रिझल्ट विधानसभेला जर तुम्ही बघितला तर आम्ही सगळे डिस्टिंक्शनमध्ये पास झालेलो आहोत, काठावर नाही. याची नोंद काही लोकांनी घेतली पाहिजेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की भाजपबद्दल काही लोक जी एवढी निष्ठावान झालेली आहेत तिथं विधानसभेला काय झालं याचं आत्मचिंतन पण काही लोकांनी करणं गरजेचं आहे.
Thank you.
Sir, Mumbai Navi नवी मुंबई महानगरपालिकेत.
me सविस्तर सविस्तर सोबणे सविस्तर सविस्तर सोबणे साहेबांचा कार्यक्रम झाला की तुम्हाला पाहिजे तितका वेळ बोलतो.